मयत कर्मचारी कुटुंबियाच्या बांधवांना बरेच लोक या ठिकाणी सांगतात की हे आमच्यामुळे झालं, ते त्यांच्यामुळे झालं. नाही बांधवांनो, हे जे काही झालंय सर्व हे तुम्हा आमच्या सर्वांच्या लढ्यामुळे झालेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, मी मागच्या वेळेस बोललो होतो की 10 लाख रुपये सानुग्रह अनुदान, जो कर्मचारी 10 वर्षाच्या आतमध्ये मरू शकेल त्यांना आम्ही 10 लाख रुपये देऊ. बाबांनो, आमचं मरण्याचं वय सुद्धा तुम्हीच ठरवलंय. जर 10 वर्षाच्या आतमध्ये जर आम्ही नाही गेलो तर आम्हाला सुद्धा पेन्शन लागू होणार नाही. आपण तो शासन निर्णय रद्द केला आणि त्याच्यानंतर जे कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे, ज्या कर्मचारी मृत्यू पावलेला आहे त्या कुटुंबियांना जशास तशी जुनी पेन्शन योजना लागू करावी, हे आपल्या नागपूरच्या आंदोलनाचं मोर्चाचं फलित आहे. म्हणून मित्रांनो, आता जे अजून सांगत आहेत जे गटविमे वगैरे आहेत हे याच्यामध्ये पहिल्यापासूनच आहेत, परंतु कशा पद्धतीनं आपले आंदोलन मोर्चे हे डायव्हर्ट केले जातील, कशा पद्धतीने आपल्याला बाजूला फेकलं जाईल, हे या ठिकाणी काही ज्या संघटना हस्तक आहेत त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी, लक्षात ठेवा, ही आपली हक्काची लढाई आहे. या हक्काच्या लढाईमध्ये तुम्हाला कोणी बोलणार नाही. मी सातत्यानं माझ्यासोबत असलेले सर्व जिल्हा कार्यकारिणी असेल, तालुका कार्यकारिणी असेल, जवळपास 10 वर्षापासून हा पेन्शन लढा चालवत आहे. या लढ्यामध्ये बऱ्याच लोकांना त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला माहिती झाली असेल. मी एक तुम्हाला सांगतोय मित्रांनो, तुमची खुणगाठ बांधून घ्या, तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा, जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही स्वतः आंदोलक होणार नाही तोपर्यंत शासन तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत करणार नाही, हे लक्षात ठेवा. सोनार बाबा, तुम्ही जळगाव इथपर्यंत आलात, तुम्ही पेन्शनसाठी आलात, येता येता कमी जास्त काही जर झालं असतं तर मामीला कोणत्या पद्धतीने आम्ही तोंड दाखवलं असतं? अरे मित्रांनो, विचार करा, 100, 150, 200 किलोमीटर माणूस इथपर्यंत पोहोचला आणि माझ्या बीड जिल्ह्यातील काही शिलेदार आज घरी बसून लाईक आणि कमेंट करण्याच्या नादामध्ये खुश आहेत. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस हा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळेस या लाईक आणि कमेंटच्या नावामध्ये आपलं नाव नसणार आहे, त्याच्यामध्ये फक्त लढणाऱ्यामध्ये आपलं नाव असणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण आपल्याला रडणारा माणूस नाही पाहिजे, आपल्याला फक्त लढणारा माणूस पाहिजे. मित्रांनो, आता हा मुंडन मोर्चाचं प्रयोजन या ठिकाणी का करण्यात आलं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की 15 सप्टेंबरला राज्य अधिवेशन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये आपण सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. बघूया बघूया सत्ताधारी कितपर्यंत त्यामध्ये यशस्वी होतात आपल्याला बाजूला हटण्यामध्ये आणि आपण त्यांना कितीपर्यंत गाठण्यामध्ये यशस्वी होतोय. पण हे असं होणार नाहीये. याच्यामध्ये तुम्हाला तुल्यबळ संख्याबळ त्या ठिकाणी वापरावं लागणार आहे. संख्या जास्तीत जास्त त्या ठिकाणी संख्येमध्ये आपल्याला घेऊन जावं लागणार आहे. म्हणून या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील पावनभूमीमध्ये शिर्डीमध्ये, साईबाबाच्या पावनभूमीमध्ये शिर्डीमध्ये आपण 15 सप्टेंबरला त्या ठिकाणी जाणार आहोत. येणार आहात का सर्वजण?
हो.
राज्य अधिवेशनासाठी सर्वजण येणार आहात का?
हो.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं उपस्थितीमध्ये या ठिकाणी आलेले राज्याचे प्रमुख सोनार मामा आणि सोनटक्के साहेब या दोघांना मी आश्वस्त करू इच्छितो की मामा, या ठिकाणी हजारोच्या संख्येनं आम्ही शिर्डीमध्ये येऊ आणि त्या ठिकाणी राज्य अधिवेशन यशस्वीरित्या पार पाडू, या ठिकाणी तुम्हाला सांगताय. आणि जाता जाता मला एक सांगायचं फक्त, कौरव कौन, कौन पांडव, टेढ़ा सवाल है. दोनों ओर शकुनी का फैला कुटजाल है. धर्मराज ने छोड़ी नहीं जूते की लत, जुए की लत, हर पंचायत में पांचाली अपमानित है. याचं सविस्तर मी सांगितलं होतं. मित्रांनो, यातून एक लक्षात घ्या, धर्मराज कोण आहेत, याच्यामध्ये कौरव कोण आहेत, पांडव कोण आहेत. हे कौरव सत्ताधारी असतील, हे कौरव विरोधक असतील, हे कौरव विरोधक असतील, हे पांडव विरोधक असतील, परंतु मित्रांनो, याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्या जुने पेन्शनला अपमानित केलं जाते आणि अशा प्रकारच्या या पेन्शनला अपमानित करणाऱ्या या शासनाला आपण धडा शिकवणं खूप गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी एक हा पेन्शन क्रांती मुंडन मोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलं.